करणार आहोत गव्हाच्या पिठापासून बनवलेले तळलेले मोदक. 1 वाटी खोबरं, 1 वाटी गूळ, थोडेसे ड्रायफ्रूट्स, केळी आणि वेलची पावडर. वेलची पावडरमध्ये आपण साखर मिक्स करून वेलची पावडर बारीक करून घेतलेली आहे आणि खसखस आणि कणिक मळून घेतलेला आहे. कढईमध्ये आपण टाकणार आहोत सुरुवातीला थोडेसे तूप.
तूप, साजूक तूप.
तूप थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्याच्यात ॲड करणार आहोत ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स नंतर टाकणार आहोत आपण खसखस. खसखस नंतर आपण ॲड करतो आहोत खोबरं. खोबरं चांगलं परतून घ्यायचं आहे. खोबरं खरपूस भाजल्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत गूळ. गूळ चांगला मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यात ॲड करणार आहोत खोबरं. खोबरं ॲड करून केळी ॲड करतो आहोत. केळीनंतर आपण वेलची पावडर त्याच्यात मिक्स करत आहोत. आपलं सारण आता तयार झालेलं आहे. आता आपण पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने आपण कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि असे बांधून घ्यायचे आहे मोदक.
हा आपला मोदक तयार आहे. ओके, अजून आपण अशा पद्धतीने आपण एक एक करून मोदक करायचे आहेत. तर जसे आपण बांधून घ्यायचे. तुम्ही कळ्या तुम्हाला जर जमत नसतील तर आपण असे एकमेकांना या जॉईनही करू शकतो. अशा रीतीने आपण मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता आपण कढईमध्ये तेल तापून घेत आहोत. एक एक मोदक तेलात सोडूया. मंद आचेवर तेलात चांगले फ्राय करून घ्यायचे. अशा रीतीने मोदक सर्व तळून घ्यायचे आहेत. आणि आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेले तळलेले मोदक तयार आहेत.